ए मम्मी, तुला चहा ठेवलेला आहे, तो चहा पिऊन घे.
हो, चहा घेते ना बाळा मी.
हा का, घे पटकन. परत तुम्ही डबल गरम केलेला आहे तो चहा.
हो. अगं मग वेळ तर कुठे येतं वा कामामुळं. इकडून यायचं इकडं इकडं कुत्र्यावर पळायचं नुसतं. भाजीला गेली, घरातलं काम केलं. हा हाय का वेळ थोडा तरी मला? थोडा सुद्धा वेळ नाही मला इकडे का तिकडे करा. कामावरून आलंय घरातलं, घरातलं झालं की बाहेरचं. हा
हा, भात टाकलाय मी एका साईडला.
हा भात टाकलाय तू एका साईडला. भाजीला मी घेऊन आली आताच. आता मटकीची भाजी बनवते मी.
बर.
खाशील ना?
हा, खाते ना.
हा. परत
मी काय खांडे दिसले का तुला?
हा, तेच मला वाटलं तू काय सुमित आहे का म्हटलं. हम्म?
हम्म, त्याला नुसतं बाहेरचं लागतं खायला, रोज बुडवतोय.
हा बाहेरचं त्याला खाऊ दे बा बाहेरचं, आपल्यापाशी पैसे नाहीये. तो तो करतोय खातोय, कॉलेजला जात नाही काय नाही, भांडणं करतोय नुसता विनाकारण. आता या सरांना काय बोलू पण नकोस. त्या सरांना म्हणायचं सर मला काय बोलू नका म्हणायचं, तुम्ही आणि ते बघून घ्या म्हणायचं.
हम्म.
आमच्यापाशी तुम्ही काय बोलले ना मग तो आम्हालाच ओरडतोय म्हणायचं, आम्हालाच मारतोय हाणतोय म्हणायचं, मला काय सांगू नका म्हणावं. आणि तो माझ्याशी बोलत पण नाही म्हणायचं.
हा ना, मी आले की लगेच वरच्या रूम मध्ये जातो, थांबत पण नाही माझ्यासमोर आता.
हम्म हम्म जाऊ दे कुठं जाय तिथं. लोक तर बायको आल्यावर तर ही होतात, पण इथं बायको यायच्या पहिलेच बहिणीला बोला ना. बघ असं तर आहे हा, एवढं एवढं अजून ना तर बहिणीला बोला ना. बहिणीची दुश्मनी केली त्यांनी. हा लाज तरी वाटली पाहिजे ना जरा, एवढ्याशा वयात आपण काय करतोय आणि काय नाही. काय ग तू हे केलंय भात काय ते कुकर लावला आणि बारीक गॅसवर ठेवलं का वेड्यासारखं सुन्या?
अरे सॉरी सॉरी.
काय सॉरी सॉरी, तुला बी चांगलं मारलं पाहिजे. सॉरी सॉरी कवरच त्रास द्यायचा का तुम्हाला मला? कुणी भांडी घासत नाही का, कुणी झाडून काढत नाही का, काय नाही, नुसतं माझ्या एकटीवर नुसतं कामाला पण जायचं, सगळंच करायचं, तुमचं सगळं बघायचं पण मीच एकटीने. कवरच बघायचं स्नेहा. मांजर आहे का अजून? बघ बघ मांजरचं ही कर, हे बघ ही मांजर शूटिंग काय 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 पाहिजे तुला? मलाच नाहीये. चल कशा अंगाला लगेच हे करते एवढ्या वर खाण्यासाठी. काय काय तुला हवंय सांग बरं मला, काय पाहिजे तुला सांग. आणायचंय का दूध तुला? दुधासाठी पैसे नाही आमच्याकडे बाई. घरातली काय असेल ती खाती का तू? दूध आणायचं दूध आणायचं दूध आणायचं. हा का स्नेहा, तू कपडे बिपडे धुव बर का ग.
बर.
हा
भाक भाकर विकत असेल तर टाक त्यांना.
कपडे भाकर थोडी खाणार आहेत, भाकर नाहीये घरात.
का जेवण झालं मग काय नाही.
त्यांना काय नॉनव्हेज बिनव्हेज लागतंय, नाही तर दूध लागतंय. तिथं आपल्याला खाणार, त्यांना कुठे द्यावं आता. मला खाते का मला? हा हम्म एवढा कंटाळा आलाय बाप रे. मुलं तर बळच बळच नको, मुलं तर मला बिलकुल नको गच नेहा शपथ. काय शिन्या भाजी नीट करायची ग स्नेहा.
काय ग? हा करते ना, तू चहा तर पी.
चहा पी, माझीच वाट बघ फक्त, मी कधी बसती ते हेल्प करायला. उद्या डबा नाही पाहिजे का?
अग पाहिजे ना.
डबा तर मी नेतच नाही कधी, एक टायमात जेवण करते फक्त संध्याकाळी झोप येण्यासाठी, नाहीतर मी जेवतच नाहीये.
तुझ्या पोटाला भूक नाही लागत का?
हा पोटाला भूक, मी भूक लागतच नाही मला बिलकुलच. ह्या कामाच्या वडीने काम, तिथलं काम एवढं, इथलं काम, घरातलं एवढं, त्याने भूक का लागणार आहे? फक्त एकच टाइम जेवते मी, डबा नेत नाही, नाही सकाळचं खात ना नाही काय. आणि मला चहा पण मी आता घ्यायला आली ना तर चहा पण नाही मला आवडत.
हम्म, जाऊन दे. पी तू आरामशीर, आपण मग मी ते निसू.
फक्त माझी वाट बघ, मी ती कधी मम्मी निसती.
येते ना मी पण च नीट करायला.
ती पोरग तसं, तू तशी. हम्म
मला त्याशी कम्पेअर करू नको, मी त्यासारखी नाही.
का तुला पण कामाचा खूप कंटाळा येतोय ना?
अरे पण मी शिक्षणाचा तर कंटाळा करत नाही ना.
तेवढा आहे. माझ्या आयरोप करायला शिकते, शिक्षणाचा कंटाळा नाही, पण त्याला आहे ना. माझ्या आयरोप करायला नाही तू शिकत, मला नाही समजू दे, तर निदान स्वतःच्या पायावर तरी त्यांनी उभा राहावं, माझी एवढीच अपेक्षा आहे. हम्म त्यांनी स्वतःच्या पायावर तरी शिकावं ना.
हा. ते काय आता ते सर सारखं कधी भेटलं तरी म्हणतो काय येत नाही शाळेमध्ये, बसत पण नाही.
त्याचं नाव काढून टाका म्हणून सांग, कळलं ना?
तेच करणार आहे.
हा मग ठीक आहे ना, नाव काढून टाकायला तो, कारण की ते येत नाही ना, आपलं ऐकत नाही तो. त्या सरांना म्हणावं नाव काढून टाका, कारण की तो बिलकुलच ऐकत नाहीये. कळालं ना?
बर बर.
हा आणि तो थोडं काय केलं की मारतोय, हाणतोय दाना दाना, कामाला जात नाही आणि कुठंच जात नाही, काम बी नको म्हणतोय आणि कॉलेजला पण नाही जायचं म्हणतोय. त्याला फक्त घरात एकट्याला बसून खायला लागतंय, घालायचं फक्त. हा.